आम्हाला वाचवा, अन्यथा जगणं अशक्य होईल. शेजाऱ्यांच्या छळामुळे त्रस्त कुटुंबांचं जाहीर आवाहन. माझ्या समाज बांधवांना जाहीर आवाहन करतो, मी, माझी पत्नी आणि मुलगा या तिघांना सध्याच्या परिस्थितीतून वाचवा. आमचे प्राण गेल्यानंतर आंदोलन किंवा कॅन्डल मार्च करू नका, तर आम्ही जिवंत असताना आम्हाला न्याय द्या. इथे येऊन परिस्थिती पहा, अशी हाक हिंगलाज भवानी वॉर्ड, टॉवर टेकडी रोड, बाबूपेट, जुनोना रोड, chandrapur येथील रहिवासी विनोद मनोहर दुर्गे यांनी केले. विनोद दुर्गे यांनी सांगितले की chandrapur महानगरपालिकेकडून त्यांना घरकुल मंजूर झालं होतं. जानेवारी 2025 मध्ये त्यांनी आपल्या राहत्या जागेवर घर बांधकाम सुरू केलं. काही दिवस बांधकाम सुरळीत सुरू होतं, मात्र नंतर शेजारी राहणारे शोभा चौधरी, अमोल चौधरी, सीमा चरण गेडाम, दयाराम अंबादे आणि विजया योगेंद्र यांनी विविध कारणं पुढे करत वाद निर्माण केला. त्यांनी त्यांच्या बांधकामाला लागून भिंत बांधली. या प्रकारावर त्यांनी पालिकेकडे तक्रार केली, मात्र शेजाऱ्यांचा मुलगा पालिकेत काम करत असल्यानं दबाव टाकून कारवाई न झाल्याचा आरोप दुर्गे यांनी केला. उलट त्यांनाच समजूत काढण्यात आली. यानंतर परिसरातील काही राजकीय व गुंड प्रवृत्तीच्या लोकांना एकत्र करून दररोज भांडणाचं वातावरण निर्माण करण्यात आलं. सध्या विनोद दुर्गे पत्नी आणि मुलासह भाड्याच्या घरात राहतात, मात्र शेजाऱ्यांकडून सतत मानसिक छळ होत असल्याचं त्यांनी सांगितलं. या संदर्भात रामनगर पोलिसांकडे तक्रार दाखल केली असली तरी कारवाई न होता त्यांना समज देऊन पाठवलं जात असल्याचा आरोप त्यांनी केला. परिसरातील पाणी पुरवठ्यासाठी सर्व रहिवाशांनी मिळून बोरिंग खोदली होती आणि समान पैसे देऊन त्याचा वापर केला जात होता. परंतु 16 ऑगस्ट 2025 रोजी दुर्गे यांचे पाणी पुरवठा बंद करण्यात आला. माझी पत्नी आशा सेविका आहे. आम्ही तिघेजण मानसिकदृष्ट्या खूप खचलोत. कुणीही मदत करत नाही. छळामुळे आमचा जीव जाईल किंवा जगणं अशक्य होईल, असं दुर्गे यांनी सांगितलं. त्यांनी पुढे भंडाऱ्यातील भोतमांगे कुटुंबाचा उल्लेख करत सांगितलं की जसा त्यांचा संपूर्ण परिवार उद्ध्वस्त झाला तसाच आमचाही होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्हाला तात्काळ न्याय द्यावा, अशी विनंती त्यांनी केली.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।